बोईसरचा गांजा माफिया निलेश सुर्वे आणि त्याच्या साथीदारास न्यायालयीन कोठडी. गुन्हे शाखा बोईसर युनिट बोईसर पोलिसांना PALGHAR बोईसर रस्त्यावरून अंमली पदार्थांची वाहतूक होणार असल्याची गुप्त माहिती मिळाली होती आणि त्यानुसार सरावली चेकपोस्ट येथे गस्त सुरू असताना संशयित सफेद रंगाची स्कूटर थांबवून तपासणी केली असता त्यामध्ये 2 किलो गांजा अंमली पदार्थ आढळून आला आणि या प्रकरणी अंमली पदार्थांची विक्रीसाठी बेकायदा वाहतूक करणारा बोईसर येथील गांजा माफिया निलेश सुर्वे आणि विनोद माने या 2 अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या सराईत व्यक्तींवर बोईसर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करून अटक करून न्यायालयात हजर केला असता दोन्ही आरोपींना 3 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. पोलीस कोठडी संपल्यानंतर आरोपींना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने गांजा माफिया निलेश सुर्वे आणि त्याच्या साथीदारांना न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. तर अंमली पदार्थ विक्री प्रकरणी याआधीसुद्धा निलेश सुर्वेवरती कारवाई झालेली असून तुरुंगातून जामिनावर बाहेर आल्यानंतर तो पुन्हा बेकायदे धंदे सुरू ठेवत होता. Bureau report, SBN Marathi, Palghar.